आताच खासदार सुजय विखे येऊन गेलेले आहेत, तर अ, त्यांना मी एक प्रश्न विचारला होता की कोरोना काळात तुमचं काम कमी का पडलं? त्याच्यावरती त्यांनी एकच उत्तर दिलं की माझे बरे झालेले पेशंट हे तुम्हाला मतदानातून दिसून येतील. तर जनतेला काय वाटतं हे आपण विचारूयात. काय वाटतंय तुम्हाला?
आता बरं झालं, त्यांनी काय केलं, हेलिकॉप्टरने ती इंजेक्शन आणली आणि इकडं नगरमध्ये येऊन इकली.
हां. हां.
हां, तर अं, निलेश लंकेंनी काय केलं, स्वतः कोविड सेंटर हे केलं शरद पवारांच्या नावाने आणि स्वतः तिथं रुग्णांबरोबर फिरत होती.
हं. हं. हं, हं.
कधी रात्र नाही हे केलं, दिवस नाही हे केलं, कंटिन्यू फिरत होती. त्याच्यामुळं आमच्यासाठी फक्त निलेश लंकेच.
म्हणजे फक्त त्या एका प्रश्नासाठी तुम्ही निलेश लंके निलेश लंके करताय की?
अहो, त्यांची काम आहे ना, चोवीस तास कधी निम्म्या रातचं फोन करा, कंटिन्यू ती आहे ना आपल्यासाठी.
हं. बरं.
बाकी यांना यांचा मी यांना आज पाहिलंय कार्यक्रमात, नाही तर पाच वर्ष मी कधी यांना पाहिलंच नाही समोर. फक्त नाव ऐकत होतो सुजय विखे कोण आहे, आज पाहिले मी. फक्त हात जोडीत आले बस.
म्हणजे सुजय विखे नाव ह्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असतं की त्यांनी पहिल्यांदा ऐकलंय.
पहिल्यांदा आ, नाव ऐकलं भरपूर वेळा, पण आज पहिल्यांदा पाहिलं त्यांना.
हां. अच्छा, पहिल्यांदा पाहिलं.
कारण इलेक्शन आलं, हात जोडीत आले तेवढंच.